एका झाडात करोडपती. यवतमाळ जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याला एका झाडाने रात्रीतून करोडपती केले. यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही. मात्र हे सत्य आहे पुसद तालुक्यातील खुर्शी येथील एका शेतकऱ्याचे. केशव शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. यांच्या सात एकर वडिलोपार्जित शेतात एक झाड आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये हे झाड कशाचे आहे हे शिंदे परिवाराला माहितीच नव्हते. दोन हजार तेरा चौदा मध्ये रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचं असून त्याची मूल त्याचे मूल्य समजावून सांगितले. त्यावेळेस शिंदे परिवार एकदम चक्रावून गेला. त्यानंतर रेल्वेने भूसंपादन केले, मात्र या झाडाचे मूल्य देण्याचं टाळाटाळ करत होते. त्यामुळे या परिवाराने या झाडाचे खाजगीमधून मूल्यांकन काढले. त्यावेळेस त्यांचे मूल्यांकन होते चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये. मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे हा परिवार न्यायालयात गेला. न्यायालयाने या झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात एक कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले होते. आता त्यातील पन्नास लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करायला सांगितले असून ते पैसे काढण्याची परवानगी शिंदे परिवाराला देण्यात आली आहे. सुरुवातीला शिंदे कुटुंबाने खाजगी अभियंत्याकडून रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन काढले, मात्र ते जास्त असल्याने रेल्वे त्याकडे दुर्लक्ष केले. तेव्हा परिवाराने हे प्रकरण उच्च न्यायालयात दाखल केले. शंभर वर्ष जुन्या चंदनाच्या डेरेदार वृक्षाचा मोबदला म्हणून मध्य रेल्वेतर्फे एक कोटी रुपयांची रक्कम मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जमा करण्यात आली. सध्या त्यातील पन्नास लाख रुपये बँकेतून काढण्याची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिली आहे. तसेच शिंदे यांना पूर्ण मोबदला देण्याच्या दृष्टीने त्या वृक्षाचे मूल्यांकन करण्याचा आदेश नागपूर खंडपीठाने दिलेले आहे.
पंजाब मी पंजाब केशवराव शिंदे, खर्शी येथील रहिवासी असून आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे. सदर रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करता न आल्यामुळे, अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाईलाज असतो आम्हाला न्यायालय उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले. सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास आठ नऊ आज जवळपास नोव्हेंबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती आणि काल नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे. सदर निका निकाल आदेशानुसार न्यायालयात वन वन विभागाने एक करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला सात सात दोन हजार पंचवीस दिली आहे. सात सात दोन हजार पंचवीसपर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित पन्नास लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत. सध्या पन्नास लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहे.